नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा रायरीचा डोंगर राजधानीसाठी निवडला तेव्हा त्यांचे रूपांतर एका अभेद्य दुर्ग राज्यात करण्याचे शिवधनुष्य हिरोजी इंदुलकर यांनी पेलले. हे केवळ एका किल्ल्याचे बांधकाम नव्हते, तर एका स्वाभिमानी राष्ट्राच्या केंद्रबिंदूची निर्मिती होती. दुर्गम भागाचे नियोजन. रायगड हा समुद्रसपाटीपासून सुमारे 2700 फूट उंचीवर असून त्याचा विस्तार मोठा आहे. हिरोजींनी या डोंगराच्या भौगोलिक स्थितीचा सखोल अभ्यास केला. अभेद्य तटबंदी गडाला अशा प्रकारे वेढा घातला की शत्रूला खालून गडावर येणारा मार्ग शोधणे अशक्य व्हावे. महादरवाजा. गडाचा मुख्य दरवाजा दोन बुरुजांच्या आड असा लपवला आहे की तो अगदी जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. याला गोमुखी रचना म्हणतात, ज्यामुळे हत्तीच्या साह्याने दरवाजा तोडणे शत्रूला कठीण जाते. कठोर कातळ असलेल्या या डोंगरावर हजारो लोकांसाठी पाण्याची सोय करणे हे मोठे आव्हान होते. हिरोजीने ते अतिशय कल्पकतेने सोडवले. तलावाची निर्मिती. गडावर गंगासागर, हत्ती तलाव आणि कुशावर्त यासारखे मोठे तलाव खोदले. दगडाचा वापर केला. तलाव खोदताना जो दगड निघाला त्याच दगडाचा वापर गडावरील बांधकामासाठी केला. यामुळे खर्च वाचला आणि पर्यावरणाचे रक्षणही झाले. रायगडावरील बाजारपेठ, हुजूर बाजार, आजही इंजिनियरसाठी अभ्यासाचा विषय आहे. दोन्ही बाजूंना प्रत्येकी 22 अशी एकूण 44 दुकाने आहेत. वैशिष्ट्य असं आहे की घोड्यावर बसूनही खरेदी करता येईल एवढी उंच ओटे आणि रुंद रस्ते हिरोजीने बनवलेले होते. आजही पावसाळ्यात या बाजारपेठेत पाणी साचत नाही, इतकी उत्तम सांडपाण्याची व्यवस्था तेथे आहे. महाराजांचा राजवाडा, अष्टप्रधान मंडळाची निवासस्थाने आणि रत्नशाळा, तिजोरी यांचे बांधकाम करताना हिरोजींनी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिले. राजवाड्यातील ध्वनिशास्त्र इतके प्रगत होते की सिंहासनापाशी बोललेल्या शब्द शेवटच्या टोकापर्यंत स्पष्ट ऐकू येत असे. हिरोजींनी रायगडाचे काम पूर्ण करण्यासाठी तब्बल 8 वर्षे घेतली होती. या काळात त्यांनी केवळ दगड विटांचे बांधकाम केले नाही, तर स्वराज्याचा कणा उभा केला.
रायगडाचे बांधकाम सुरू असताना अशा अनेक घटना घडल्या ज्यातून हिरोजीचे स्वराज्याप्रती असलेले प्रेम दिसून येते. रायगडाच्या बांधकामाचे काम अंतिम टप्प्यात आले असताना स्वराज्यावर युद्धप्रसंग ओढवल्याने सरकारी खजाना लष्करी मोहिमाकडे वळवण्यात आला. गडाचे काम थांबण्याची वेळ आली होती. अशा वेळी हिरोजींनी विचार केला की महाराजांच्या स्वप्नातील राजधानीचे काम अर्ध्यावर राहता कामा नये. स्वतःचे घर गहाण ठेवले. हिरोजींनी आपली वडिलोपार्जित जमीन आणि राहते घर विकले. त्यातून उभा राहिलेला पैसा त्यांनी गडाच्या कामासाठी खर्च केला. निस्वार्थ सेवा. त्यांनी ही गोष्ट महाराजांना कळू दिली नाही. जेव्हा महाराज मोहिमेवरून परतले आणि त्यांना हे समजले तेव्हा ते गदगद झाले. स्वराज्यासाठी स्वतःचे घर विकणारा असा सेवक मिळणे हे स्वराज्याचे भाग्यच होते. गडावर महाराजांच्या कुलदेवतेंचे म्हणजेच जगदीश्वराचे महादेवाचे भव्य मंदिर हिरोजींनी उभारले. हे मंदिर आजही त्यांच्या स्थापत्यकलेची साक्ष देते. मंदिराचे शिखर, नंदी आणि अंतर्गत गाभारा अत्यंत देखणा आहे. गडाचे काम पूर्ण झाल्यावर 6 जून 1674 रोजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. रायगड सुवर्ण नगरीसारखा नटला होता. महाराजांनी आनंदाने हिरोजींना बोलावले आणि विचारले, हिरोजी, गडाचे काम फत्ते झाले. आम्ही तुमच्यावर खूप खुश आहोत. बोला, काय बक्षीस हवे? कोणताही सामान्य माणूस असता तर त्यांनी जहागिरी किंवा सोन्या नाण्याची मागणी केली असती, पण हिरोजींनी मागितले ते ऐकून सर्वांचे डोळे पाणावले. हिरोजी म्हणाले, महाराज, काही नको, फक्त एकच इच्छा आहे. या जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर माझे नाव कोरण्याची परवानगी द्यावी. महाराजांनी विचारले, असे का? त्यावर हिरोजीचे उत्तर होते, जेव्हा आपण दर्शनाला मंदिरात याल तेव्हा आपल्या चरणाची धूळ माझ्या नावावर पडेल. तुमच्या चरणाची सेवा मला कायमची लाभेल, हेच माझे सर्वात मोठे बक्षीस. महाराजांनी परवानगी दिली आणि आजही त्या पायरीवर आपण पाहतो सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजींनी गडावर कोणताही भ्रष्टाचार केला नाही. स्वराज्याचा पैसा हा रयतेचा पैसा आहे या भावनेतून त्यांनी कामाचा दर्जा राखला. 5 दशके उलटली तरी एकही दगड निखळणार नाही अशी खात्री त्यांनी महाराजांना दिली होती, जी आजही खरी ठरत आहे. यामधून असा निष्कर्ष निघतो की हिरोजी इंदुलकर हे नाव केवळ एका इंजिनियरचे नाही, तर ते समर्पण या शब्दाचे दुसरे नाव आहे. दगडातून स्वराज्य उभे करणारा हा महामानव इतिहासात अमर झाला आहे. रायगड सज्ज झाला होता, पण खरी कसोटी अजून बाकी होती. 6 जून 1674चा तो ऐतिहासिक दिवस जवळ येत होता, जेव्हा शिवछत्रपतीचे राज्याभिषेक होणार होता. राज्याभिषेकासाठी हजारो पाहुणे, राजे, राजवाडे आणि परकीय वकील गडावर येणार होते. हिरोजींनी या सर्वांच्या राहण्याची, भोजनाची, सुरक्षिततेची अशी व्यवस्था केली होती की इतक्या उंचावर असूनही कोणालाही कसलीही कमतरता भासली नाही. राजसभा, महाराजाचे सिंहासन अशा ठिकाणी स्थापन केले की सिंहासनावर बसलेल्या महाराजांना गडाच्या मुख्य दरवाजातून येणारा प्रत्येक माणूस स्पष्ट दिसावा. ध्वनिक्षेपणाची किमया. आजही रायगडाच्या नगारखाना आणि सिंहासनाच्या जागेत असे काही अँगल आहेत की तिथे कुजबुजलेले देखील स्पष्ट ऐकू येते. हे हिरोजीच्या इंजिनिअरिंगचे यश होते. राज्याभिषेकापूर्वी महाराज स्वतः हिरोजीसोबत गडाच्या कानाकोपऱ्याची पाहणी करायला निघाले. महाराज अतिशय चोखंदळ होते. त्यांनी प्रत्येक महाल, पाण्याचे टाकी आणि तटबंदी निहाळली. असे म्हटले जाते की महाराज जेव्हा गडाची पाहणी करत होते, तेव्हा त्यांनी एका ठिकाणी हिरोजींना थांबवून विचारले, "हिरोजी, गडाचे काम तर उत्तम झाले आहे, पण एखादी गुप्त वाट शत्रूला कळली तर?" तेव्हा हिरोजींनी शांतपणे उत्तर दिले, "महाराज, हा गड म्हणजे केवळ दगड माती नाही, तर तुमचे अभेद्य कवच आहे. शत्रूला तर सोडाच, पण गडावरचा वाराही तुमच्या परवानगीशिवाय आत येऊ शकणार नाही." महाराजांनी गडाची पाहणी पूर्ण केली आणि ते इतके प्रसन्न झाले की त्यांनी उद्गार काढले, "हिरोजी, तुम्ही केवळ किल्ला नाही तर स्वराज्याचा स्वर्ग उभारलात." राज्याभिषेकासाठी इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडन रायगडावर आला होता. त्यांनी आपल्या रोजनिशीत लिहून ठेवले आहे की या डोंगराचे रूपांतर एका भव्य शहरात ज्या प्रकारे केले आहे ते पाहून मी थक्क झालो. युरोपातील अनेक किल्ले मी पाहिले, पण रायगडाची भव्यता काही औरच आहे. ही खरं तर हिरोजीच्या कार्याला जागतिक स्तरावर मिळालेली पहिली पोचपावती होती. हिरोजींनी आयुष्यभर स्वराज्याच्या विटा रचल्या. त्यांनी कधीही स्वतःच्या नावाची प्रसिद्धी केली नाही. आजही रायगडाच्या वास्तू आपल्याला हिरोजीच्या कर्तृत्वाची आठवण करून देतात. सेवेच्या ठाई तत्पर हे केवळ त्यांचे नाव नव्हते, तर तो त्यांचा जीवनमंत्र होता. स्थापत्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि प्रत्येक शिवभक्तासाठी हिरोजी इंदुलकर हे एक आदर्श आहे. त्यांनी शिकवले की काम असे असावे की ते करणाऱ्याच्या मृत्यूनंतरही शतकानुशतके त्याचे नाव घेत राहतील. यामधून आपल्याला असा समारोप करता येईल की दगडातून स्वराज्य कोरणाऱ्या महामानवाचा वारसा, हिरोजी इंदुलकर हे नाव आपल्याला काय शिकवते? त्यांच्या आयुष्यातून आजच्या पिढीला मिळणारे तीन मोठे संदेश म्हणजे आजच्या काळात जिथे लोक छोट्या कामाचे श्रेय घेण्यासाठी धडपडतात, तिथे हिरोजींनी जगातील सर्वोत्तम किल्ल्यापैकी एक उभारूनही बक्षीस म्हणून फक्त पायरीवर नाव मागितले. मीपणा संपवून ध्येयासाठी समर्पित होणे हा त्यांच्या आयुष्याचा सर्वात मोठा धडा आहे. जेव्हा सरकारी तिजोरी रिकामी होती, तेव्हा हिरोजींनी काम थांबवण्याचे कारण दिले नाही. त्यांनी स्वतःचे घर विकले. काम माझे आहे आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारीही माझीच आहे, ही वृत्ती त्यांना इतरांपेक्षा वेगळे ठरवते. अडचणीवर रडण्यापेक्षा त्यावर मार्ग शोधणारा शिल्पकार ठरतो. हिरोजींनी रायगड असा बांधला की 350 वर्षानंतर शेकडो वादळे आणि परकीय आक्रमणे झेलूनही तो आजही दिमाखात उभा आहे. आपण गेल्यावरही आपले काम जिवंत राहिले पाहिजे, ही जिद्द त्यांच्या प्रत्येक दगडात आणि बांधकामात दिसते.
अंतिम विचार आपल्याला असे म्हणता येईल की रायगडाच्या जगदीश्वर मंदिराच्या त्या पायरीवर जेव्हा आपण नतमस्तक होतो, तेव्हा आपल्याला जाणीव होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य केवळ तलवारीच्या जोरावर उभे नव्हते, तर ते हिरोजीसारख्या निष्ठावंत स्तंभाच्या खांद्यावर उभे होते. हिरोजी इंदुलकर हे केवळ दगडांना आकार देणारे इंजिनियर नव्हते, तर ते महाराजाच्या स्वप्नांना रूप देणारे ऋषी होते. जोपर्यंत रायगडाचा एक एक दगड शाबूत आहे, तोपर्यंत हिरोजीचे नाव आणि त्यांच्या सेवेच्या ठाई तत्पर ही वृत्ती प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील. शिल्पकार असावा तर हिरोजीसारखा, ज्याने आपल्या कर्तृत्वाचा गड चढला पण पायरीचे नम्रत्व कधी सोडले नाही. ही तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हाला कथा कशी वाटली ते लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद. जय महाराष्ट्र.